बातमी Devendra Fadnavis यांच्या वक्तव्याची. सरकारी ताब्यातील जमिनी ह्या शेतकऱ्यांना परत मिळणार असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. ज्या जमिनींचा महसूल भरला नाही त्या जमिनी शेतकऱ्यांच्या सरकार जमा होत्या, मात्र ह्या जमिनी आता पुन्हा शेतकऱ्यांना मिळणार असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधान केलंय. तर फडणवीस सरकारनं कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे आणि या शेतकऱ्यांच्या जमिनी पुन्हा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. सरकारच्या ताब्यातल्या जमिनी शेतकऱ्यांना मिळणार असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. महसूल न भरल्यानं या जमिनी सरकारनं ताब्यात घेतल्या होत्या, मात्र आता कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे. Devendra Fadnavis यांनी माध्यमांसमोर याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. कायद्यामध्ये सुधारणा केली आहे, त्यामुळे आता ज्या जमिनींचा महसूल भरला नव्हत्या त्या जमिनी सरकार जमा होत्या, सरकारनं जमा केल्या होत्या, मात्र ह्या जमिनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कायद्यामध्ये तशी सुधारणा केलेली आहे असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
आकारी पड जमिनी हा जो एक आपल्याकडे जमिनींचा प्रकार आहे, जुन्या काळामध्ये महसूल न भरल्यामुळे जमिनीचा त्या जमिनी सरकारने आपल्या नावाने केलेल्या आहेत किंवा त्याला आकारी पड जमीन म्हणून त्या ठिकाणी त्याचं डेझिग्नेशन केलेलं आहे. त्यामुळे त्या क्लास 2च्या जमिनी झालेल्या आहेत. आजही शेतकरी स्वतःच त्या जमिनी वाहतात. त्या काळात कदाचित दुष्काळ असल्यामुळे 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी ते त्याचा शेतसारा भरू शकले नाहीत किंवा महसुली देणी देऊ शकले नाहीत. आता त्या जमिनींची किंमती वाढली आहेत. त्या जमिनी क्लास 1 मध्ये म्हणजे त्यांच्याच नावाने करता येतील याकरता आपण अमेंडमेंट कायदा आणतोय. त्या कायद्याला आज आम्ही मान्यता दिली आहे.